सूरज चव्हाणने ट्रॉफी सिंपत्तीवरती मिळवली, सहानुभूतीवरती मिळवली, अशा प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांचा बाजार उठवण्याची वेळ आलेली आहे आणि त्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. असो, चला थेट मुद्द्याला सुरुवात करूयात की खरं तर बाजार उठवणं मी याच्यासाठी बोलतो आहे. खरं तर ही माझी व्यक्तिगत प्रतिक्रिया आहे आणि ती गेल्या 70 दिवसाचा थोडाफार अभ्यास केल्यानंतरची आलेली प्रतिक्रिया आहे. तर मला ह्या सगळ्या लोकांना हे सांगायचं आहे की बाबा सूरज चव्हाणने ट्रॉफी ही जर सहानुभूतीवरती मिळवलेली आहे तर त्याच्या मागचे काही एपिसोड, त्याच्या मागचे काही आठवडे आपल्याला थोडेसे डोळ्यासमोर उभा केले पाहिजेत. आणि हे तीच लोक बोलतायत की ज्या लोकांनी सुरुवातीला सूरज चव्हाणना बिग बॉसमध्ये घेतलं याच्यावरून ट्रोल केलं होतं की सूरज चव्हाणना घेतलाच कसा. तर ह्या मित्रांनी पहिल्यांदा ही गोष्ट बघितली पाहिजे की बिग बॉस मराठी सीझन 5चा पहिला आठवडा, पहिला वीक, त्याचा जो TRP आहे तो किती होता हे बघायला हवं आणि त्याच्यानंतर शेवटच्या वीकपर्यंत हा TRP कितीपर्यंत पोहोचला हे बघायला हवं. आता मुळातच सहानुभूतीवरती ट्रॉफी मिळवली हे म्हणणाऱ्यांसाठी अनेक उत्तर आहेत, अनेक गोष्टी आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेत असताना आपल्याला थोडासा बिग बॉसचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मित्रांनो एक गोष्ट पहिली लक्षात घ्या की सूरज चव्हाणला हे मुळात माहीतच नव्हतं की आपण जे काही छोटं छोटं बोलतोय, म्हणजे जे आपल्याला पूर्ण 24 तासाचा एपिसोड जो तिथं शूट होतो 150 कॅमेऱ्यांच्या आसपास त्याच्या माध्यमातून आणि तो एडिट करून बाहेर दाखवला जातो, याची कल्पना सूरज चव्हाणला कुठंही नव्हती सुरुवातीला. हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं लक्षात घ्या. त्याच्यामुळं तो जो सांगत होता की माझे आई वडील नाहीत आहे, माझं घर असं आहे, माझ्या आई वडिलांचा असा मृत्यू झालेला आहे किंवा मला काही कळत नव्हतं, माझं अमुक झालं, मी नैवेद्य खाऊन जगलो वगैरे, हे ज्यावेळेस तो सांगत होता ना त्यावेळेस त्याला याची कुठेही कल्पना नव्हती की हे सगळं बाहेर दिसतंय. आता ज्या वेळेस सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये सूरज चव्हाणची एंट्री झाली, त्याला सुरुवातीला दार उघडण्यापासून तिथली काही माहिती नव्हती, कारण सूरज चव्हाण मेट्रो सिटीमध्ये पहिल्यांदा गेलेला होता. मित्रांनो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी जरी तुम्हाला तुमचा बाजार उठवणार, तुमचा इन the sense जे सूरजला म्हणतायत की सूरजने ट्रॉफी सहानुभूतीवरती मिळवली, तर त्यांच्यासाठी हे आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्या पोराच्या पायामध्ये फाटकी चप्पल होती, दोनच कपड्यांवरती तो तिथे गेलेला होता, त्याला माहित नव्हतं की आज जाऊन काय करायचंय. तुम्ही त्याचा अडाणीपणा बघितलाय. अंकितानं त्याची शाळा घेत असताना त्याला 31 पासून 34 पर्यंत येताना 35-36 त्याला माहीतच नाहीत. असा एक स्पर्धक, असा एक मुलगा, त्याचा शाळेची त्याची गाठभेट नाहीये, घरामध्ये अशा गोष्टींचा कुठेही त्याचा संपर्क आलेला नाही. त्यानं एक गोष्ट केली आहे, तुम्हाला आता तो बिग बॉस मध्ये आलाय म्हणून तुम्ही त्याला जर सिंपती म्हणत असाल तर हे खूप चुकीचं आहे. त्याचं कारण असं की आतापर्यंत या महाराष्ट्रानं, या देशानं त्याला ट्रोल केलेलं होतं. आताही काही लोक ट्रोल करतात, जो तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. मुळात मला हे सांगायचं आहे की आपल्याला ट्रोल केलं जातंय, आपल्याला लोक शिव्या देत आहेत, त्याचे पाहुणे रावळे त्याला सांगतायत की अरे तुझ्यामुळे आम्हाला पण शिव्या मिळत आहेत, तरी पण तो लोकांना हसवणं सोडत नाही. हा त्याच्यातला मूळ कलाकार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सुरज चव्हाण ज्या ज्या वेळेस त्याच्या रील्स बनवतो, टिकटॉकवरती तो होता, त्यावेळेस आपल्याला कोण काय म्हणतंय ह्याच्याकडे त्यानं कधी पाहिलंच नाही. ज्यावेळेस त्याला पांढरं शुभ्र तोंड करून पावडर थापून एक रील्स बनवायची होती, पावडर नव्हती तर त्यानं घरातलं पीठ लावलेलं होतं, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही त्याच्यातला कलाकार का बघत नाही? सूरज चव्हाणला आई वडील नाहीत, माणूस म्हणून लोकांचं हृदय पांगळणार ना की त्याला आई वडील नाही, एक अनाथ मुलगा आहे, अनाथ मुलांसाठी एरवी पण बाहेर काम करणारे लोक आहेत, माणूस म्हणून लोकांना त्याची तयार, पण त्याच्यातल्या कलाकारीबद्दल तुम्ही काय बोलतच नाहीये की त्याने एवढं प्रेक्षक खिळवून ठेवलं. आणि मी आज अत्यंत जबाबदारीनं बोलतो की भलेही या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धक होते, धनंजय असेल, अंकिता असेल, पॅडी दादा असेल, रितेश देशमुख सर असतील ज्यांनी भाऊचा धक्का चालवला, त्याच्यानंतर बाकी सगळेच, अंकिता आहे, जान्हवी आहे, त्यानंतर निकी आहे, ह्या सगळ्यांचं आपापल्या क्षेत्रामध्ये एक चांगलं करिअर झालेलं आहे. परंतु त्याच्यातला कलाकार तुम्ही का बघत नाही हा माझा प्रश्न आहे. त्यानं खिळवून ठेवण्याचं, बघा कला किंवा आर्ट म्हणजे काय फक्त स्क्रिप्टेड आहे का की डायरेक्टरनी सांगितलं, कथाकारानं लिहून ठेवलं आणि त्याच पद्धतीने डायलॉग बोलायचं आणि त्याच पद्धतीनं क्रिएट करायचं किंवा तोच डायलॉग म्हणायचा पब्लिकच्या पुढं, अशा पद्धतीचं म्हणजे त्याला आपण कला म्हणतो का? अरे ते सिनेमाची थीम झाली. परंतु तुम्ही कधीही बघा, सैराट सारखा सिनेमा आला, ज्यावेळेस ग्राउंडची रियालिटी दाखवली गेली त्यावेळेस या पब्लिकनं, या देशानं त्या सिनेमाला डोक्यावर घेतलेलं होतं. सुरज चव्हाण हा मातीतला मुलगा आहे, तो जो बोलत होता, तो जो सांगत होता, ती आतली कृती होती त्याच्या, प्रत्येक गोष्ट ही त्याचं आतलं बोलणं होतं, त्यांना काहीही क्रिएट केलेलं नव्हतं, एकही शब्द तो खोटं बोलू शकला नाही. मला दुसरं एक विचारायचं आहे की अख्ख्या बिग बॉस मधल्या जेवढे स्पर्धक होते 16चे 16, त्याच्यामध्ये एकमेव सूरज असा होता की ज्याचा कोणाशीही वाद झाला नाही शेवटपर्यंत, ज्यानं कोणाचंही मन दुखावलं नाही. मग तुम्ही एंटरटेन ज्याला म्हणता, एंटरटेनमेंट ज्याला म्हणता, की त्याचा अर्थ काय की तिथं जाऊन भांडणं करणं, वाद घालणं आणि एकामेकांना टॉर्चर करणं, इतकं टॉर्चर करणं की पार घरी घरच्या लोकांपर्यंत हे मॅटर जातं, आमच्या मुलीला बाहेर पाठवा, आमच्या मुलाला बाहेर पाठवा, अशी मागणी केली जाते. एक गोष्ट लक्षात घ्या, सूरजने एकाही स्पर्धकाचं मन दुखवलं नाही, अगदी शेवट अभिजित सावंतचं सुद्धा. अभिजित सावंत ज्यावेळेस सूरजला ट्रॉफी दिली, एकदा जा आणि तुम्ही तो सीन युट्यूबवरती आहे तो बघा, सूरजपेक्षा जास्त आनंदी अभिजित चव्हाण झाला, अभिजित सावंत झालेला आहे. अभिजित सावंतचा त्याच्या रिॲक्शन बघा की त्याला किती आनंद झालाय की सूरज चव्हाणला ही ट्रॉफी मिळाली. म्हणजे अर्थात तुम्ही तुमचं म्हणणं मानताय, पण त्याला ही ट्रॉफी सहानुभूतीने मिळाली हे जर तुम्ही म्हणत असाल तर हे म्हणणं खोडून काढायला आम्हाला पुढे यावंच लागेल. मला सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न विचारायचा आहे की जर बिग बॉस वोटिंग घेत असेल, प्रेक्षक आहे, सूरज चव्हाणनी काही कोणाला पैसे वाटून म्हटलं नाही की बाबा आम्हाला तुम्ही वोट करा म्हणून. सूरज चव्हाणनी कोणाला पार्ट्या बिर्ट्या दिलेल्या नाहीत मित्रांनो. सुरज चव्हाण हा प्रत्येकाला आपल्या घरातला वाटला, सुरज चव्हाण हा प्रत्येकाला आपल्या गावातला वाटला, महाराष्ट्राने त्याला डोक्यावरती घेतलं. त्याची शैली, त्याची बोलण्याची शैली भले वेगळी असेल, हळूहळू तो बदलतोय. 70 दिवसात किती बदल झाला, बदलेल तो, या महाराष्ट्राची या देशाची तो करमणूक करेल. पण जर पब्लिकच्या म्हणण्याला जर तुम्हाला काही महत्व द्यायचं नसेल तर याचा काय अर्थ आहे? म्हणजे सहानुभूती मिळाली, पब्लिक ठरवेल ती सहानुभूतीपूर्वक द्यायचं त्याला वोटिंग का त्याच्या आर्टकडे बघून द्यायचं किंवा त्याची कला बघून द्यायची. बाकीच्यांना का जमलं नाही? अरे एकमेव सुरज चव्हाण होता. प्रत्येकाचे घरचे लोक ज्यावेळेस भेटायला बिग बॉस मध्ये गेले, सगळेजण घाय मुकलून रडत होते. जसं काय म्हणजे अरे तुम्ही त्या घरात गेलेला आहे खूप दिवस तुमचं अंतर, अरे मिलिटरीतले आमचे सैनिक 6-6 महिने वर्ष वर्ष घरच्यांना भेटत नाही. युद्ध चालू झाल्याच्या नंतर घरच्यांच्या काळजाचा ठोका चुकतो की माझं पोरगा आता सीमेवरती लढतंय, त्यांना काळजी लागते. त्यांना असं नाही वाटत की आता शेवटचं पोराला बघून घ्यावं वगैरे, असं काही नसतंय. आणि मग एकमेव सूरज तिथं असा होता की तो एकदाही रडला नाही. मग सांगा तुम्ही त्यांनी सिंपत्ती कशी मिळवली? सगळे काय मुकलून रडले, काय गळ्यात पडून रडले, कोण कसे रडले, काय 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 केलं. सुरज चव्हाण हा एकमेव असा होता की तो घरचे लोक आल्यानंतर रडला नाही. त्यानं घरच्यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे, तुम्ही व्यवस्थित राहा. आणि त्याच्या बहिणीला सांगितलं सीते मी ट्रॉफी जिंकून येतोय. अरे हा कॉन्फिडन्स त्यानं ग्रँड फिनालेला सुद्धा सोडला नव्हता. रितेश देशमुखनी ज्यावेळेस विचारलं की सूरज काय वाटतंय, सूरज म्हटलं मला काहीच वाटत नाही, मी ओके, कोण बाहेर जाईल जाईल तिकडं, निक्की जाईल, अभिजित जाईल, मला काय माहित नाही, मी जाणार नाही. अरे हा आत्मविश्वास. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, खरंच त्याच्यावरती या महाराष्ट्रानं आशीर्वाद दिला आणि सूरज नी गेम दाखवला नाही असे जे म्हणतात ना, त्यांनी मागचे एपिसोड बघा, तो वैभवला कसा नडला, तो अरबाजला कसा नडला, त्याच्यानंतर ते मोती गोळा करायचे होते जंगलात जाऊन, तो जो टास्क होता त्याच्यामध्ये तो कसा खेळला. त्याला टास्क कळत नव्हतं कारण त्याला वाचायला लिहायला येत नव्हतं. टास्क समजून सांगितल्यानंतरचा सूरजचा तुम्ही कोणताही गेम बघा जाऊन, त्या टास्कमध्ये तो कसा खेळलेला आहे. उलट सूरजमुळे त्याच्या बी टीमला कितीतरी वेळा फायदा झाला. ते अंकितानं सुद्धा सांगितलं की माझ्या ग्रुपच्या, माझ्या टीमच्या एका स्पर्धकाला ट्रॉफी मिळाली, मला त्याचाच आनंद आहे. अरे तिथले स्पर्धक नाराज झाले नाही, एकानं सुद्धा त्याच्या विरोधात किंवा त्याच्याबद्दल दुःख व्यक्त केलं नाही आणि तुम्ही सांगताय सूरजनं सहानुभूतीवर ट्रॉफी मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा लकलाभ आहे, सूरजने ट्रॉफी मिळवली हेच अत्यंत महत्वाचं आहे. तो महाराष्ट्राचा सुपुत्र आहे, तो या राज्याचा सुपुत्र आहे आणि सूरजचा माझ्यासहित संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. आहे की नाही तुम्ही सांगा प्रेक्षकांना. असेल तर जे म्हणतायत सहानुभूतीवर ट्रॉफी मिळाली, तुम्ही तुमच्या शैलीत त्यांना कमेंटमध्ये संविधानिक भाषेत नक्की उत्तर द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. धन्यवाद.